ग्रुप ग्रामपंचायत साजगाव, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. पेणमध्ये काळी दिवाळी, शेतकऱ्यांचे दिवाळं काढणाऱ्या सरकारविरोधात शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे दिवाळीचा सण काळा ठरल्याचे सांगत हे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचे दिवाळं काढणाऱ्या सरकारविरोधात भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.